मित्रांनो, आज मी बनवणार आहे मटकीची आमटी. मटकीची आमटी खूप छान पद्धतीने बनवणार आहे आणि एकदम झणझणीत, एकदम तिखट मस्तपैकी आमटी बनवणार आहे. दाखवते तुम्हाला कशी आमटी बनवते ती. जरूरतप्रमाणे तेल घ्या, कारण आमटीला तेल जास्त लागतं. आणि मस्तपैकी आमटी बनवणार आहे आणि दाखवतो तुम्हाला. पहिलं टाकणार आहे जिरा, जिरा टाकणार आहे जिरा. आणि जिरा तडतडल्यावरती आपण टाकणार आहे राय.
पाहिजे.
आणि हिंग टाकणार आहे. हिंग तेलामध्ये टाकायचं, हिंग तेलामध्ये टाकायचं. आणि हिंग टाकल्यावरती लसूण, लसूण, कढीपत्ता आणि मिरची, लसूण, कढीपत्ता, मिरची. आणि गोडा मसाला वाटप, वाटप, वाटप टाकलेलं आहे. थोडंसं टाकलेलं आहे, कारण आपल्याला आमटी बनवायची, म्हणजे पातळ आमटी बनवायची आहे. पातळ आमटी बनवायची, पातळ पाण्यासारखी, जसा सूपसारखी आपल्याला पियाची आहे, त्यामुळे वाटण मी कमी कमी टाकलेलं आहे. आणि त्यानंतर टाकणार आहे मी टमाटे, टमाटे. आणि टमाटा शिजासाठी आपण टाकणार आहे मीठ. आपल्याला मटकीची आमटी बनवायची, मटकीची आमटी भातासंगी खायला खूप छान लागते. आणि आता आपले टमाटे पण शिजलेले आहेत, टमाटे पण शिजलेले आहेत. त्याच्यामध्ये टाकणारे सर्व मसाले, गरम मसाला, लाल मिरची पावडर, धना पावडर, ग्रीन ग्रेव्ही मसाला हे सर्व टाकणार आहे. बघा कशी ग्रेव्ही झालेली आहे, ग्रेव्ही किती मस्त झालेली आहे बघा.
आपली ग्रेव्ही एकदम मस्त झालेली आहे आणि ग्रेव्हीचा वास लय खूप छान आलेला आहे. आणि चांगल्यापैकी मस्तपैकी मस्तपैकी तेल सुटलेलं आहे. आणि तेल सुटल्यावरती आपण टाकणार आहे मटकी, मटकी टाकणार आहे मटकी. आता आपण टाकूया पाणी.
हम्म. हम्म.
किती मिनिटं शिजवतोस? किती मिनिटं शिजवतोस?
आणि आता आपण पाच मिनिटांनंतर पाच मिनिट आपण तिला चांगली शिजवून देऊ. त्यानंतर आपली आमटी तयार होईल. आणि आपण झाकण ठेवू, त्याच्यावरती झाकण ठेवू आणि खूप खूप छान पद्धतीने आमटी बनवली आहे. त्यामुळे झाकण ठेवूया आणि पाच मिनिटांनी आपण बघू. नमस्कार मित्रांनो, आपली आता आमटी मटकीची आमटी तयार झालेली आहे. बघा बघू, बघा किती मस्त आमटी झालेली आहे, एकदम झणझणीत आणि तिखट. आणि आता आपण सर्व सर्व करून दाखवूया मटकीची आमटी. मटकीची आमटी तयार झाली आणि आपण थोड्यासा कोथिंबीर टाकूया. मटकीची आमटी तयार. आणि वरना टाकूया आपण थोडी कोथिंबीर कोथिंबीर. आणि व्हिडिओ जर आवडला तर सब करून ठेवा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. चव महाराष्ट्राची.